नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या अंतर्गत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचे वाटपाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी महाराणी ताराराणी सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर इथल्या महाराणी ताराराणी सभागृह इथं महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या अंतर्गत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री हसन मुश्रीफ हे होते. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक विशाल घोडके यांनी केले, तर कामगार मंचातून वैभव जोंदाळ आणि अनिल नरके यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह पुणे महाराष्ट्र कृषी शिक्षण संशोधन परिषदेचे अध्यक्ष प्रकाश आबिटकर यांसह सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके आणि कर्मचारी उपस्थित होते.
या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.